नमस्कार, मी राज देशमुख, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे S S M news channel मध्ये. सध्या आपण सातारा जिल्ह्यात सुप्रसिद्ध किंवा महाराष्ट्रात सुप्रसिद्ध म्हणून ओळखलं जाणार आहे kaas pathar या पर्यटन स्थळावर आलो. हजारो पर्यटक या ठिकाणी kaas pathar पाहण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी kaas pathar किंवा या ठिकाणची फुलं पाहण्यासाठी दीडशे रुपये तिकीट शुल्क आकारण्यात येत आहे. आपण पाठीमागच्या ठिकाणी पाहू शकता कशा अनेक प्रकारचे या ठिकाणी फुलं आलेले आहेत. तर आपण आतमध्ये जाऊया आणि या ठिकाणची फुलं व पर्यटन कशा प्रकारे आनंद घेतात आपण प्रयत्न करणार आहोत.
सातारा जिल्ह्यातील kaas patharला निसर्गाने भरभरून दान दिले आहे. निसर्गाचा हा चमत्कार पाहण्यासाठी देशभरातून पर्यटक kaas patharावर येत असतात. या ठिकाणी दुर्मिळ फुलांच्या प्रजाती फुलण्यास सुरुवात झाली आहे. जैवविविधतेच्या हॉटस्पॉट असलेल्या या ठिकाणी पर्यटकांची पावले वळू लागली आहेत. जगातील वारसस्थळ असलेल्या kaas patharावर यंदा दुर्मिळ फुलांच्या प्रजाती फुलण्यास सुरुवात झाली आहे. अजून हंगाम सुरू झाला नसला तरी काही दुर्मिळ फुलांच्या प्रजाती सध्या kaas patharावर पाहायला मिळत आहेत. पठारावर दोनशे ऐंशी फुलांच्या प्रजाती आहेत. तसेच वनस्पती, वेली, झुडपे आणि इतर प्रजाती मिळून आठशे पन्नास आढळतात. दोन हजार बारा साली युनेस्को जागतिक वारसा स्थळाच्या संरक्षित यादीत kaas patharचा समावेश केला गेला आहे.
तर आपण आता kaas patharच्या आतमध्ये आलेलो आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता पूर्णपणे या ठिकाणी पिवळी फुलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी पिवळी, निळी आणि तिकडे पण तुम्ही पाहू शकता पूर्ण प्रकारचे निळी सगळी फुलं आपल्याला बहरलेली पाहायला मिळतात. आणि माझ्या पाठीमागं पण तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी पूर्ण गुलाबी फुलं आपल्याला पाहायला मिळू शकतात. अनेक पर्यटक या ठिकाणी आनंद घेतायत. कोण फोटो काढतंय तर कोण गप्पा मारत बसतंय. प्रत्येक जण आपापल्या नादात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही एक दिवस जरी आला तरी तुमचा दिवस या ठिकाणी आनंदात व मजेत घालवू शकता. या ठिकाणाहून काही एक दोन किमीच्या अंतरावरती गेल्यानंतर पाठीमागच्या दोन ते तीन वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनानं कास डॅम बांधलेला आहे. त्या ठिकाणी ही लोक पाण्यात भिजत आनंद घेत आहेत. त्या ठिकाणी फोटो काढतायत. पावसाळ्यानंतर तुम्ही या परिसरात किंवा या kaas patharावरती आला तर कंटिन्यू तीन महिने हे तुम्हाला फुलांचं बहरलेलं kaas pathar पाहायला मिळेल. तुम्ही केव्हा या ठिकाणी आला तर नक्की या ठिकाणी भेट द्या. महाराष्ट्रातून नाही तर देशातून या ठिकाणी लोक हा kaas pathar किंवा या परिसराचा आनंद लुटण्यासाठी येत असतात. राज देशमुखसह S S M news, kaas pathar.